Bharat4india तर्फे आयोजित करण्यात आलेल्या top breed स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. आज top breed स्पर्धेचा पहिला दिवस आहे. स्पर्धात्मक परीक्षण, रिंगण हे सगळे प्रकार उद्या होणार आहे. आपण बघू शकतो की कशा प्रकारे हा भव्य स्टेज उभारण्यात आलेला आहे top breed स्पर्धेसाठी आणि त्यासाठी तिथे रिंगणासाठी खास रिंगणाची जागा तयार करण्यात आलेली आहे आणि बाजूला इकडे स्टॉल्स सुद्धा लागणार आहेत. रिंगणासाठीची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि आता आपण बघूया की नोंदणी कशा प्रकारे होती आहे. या top breed स्पर्धेसाठी राज्यातनं, आजूबाजूच्या परिसरातनं डांगी आणि खिल्लार जातीचे अनेक बैल आलेले आहेत. आपण बघूया की त्याचीच स्पर्धात्मक स्पर्धेसाठी भाग घेण्यासाठी डांगी आणि खिल्लार बैल आलेले आहे आणि त्यांचे मालक या स्पर्धेसाठी आपल्या बैलांची नोंदणी करून घेत आहेत. आपले Bharat4indiaचे प्रतिनिधी इथे त्यांची नोंदणी करून घेत आहेत. कोणत्या जातीचा बैल आहे, डांगी आहे की खिल्लार आहे, डांगी आणि खिल्लारमधल्या कोणत्या गटातला तो आहे, अदात आहे, दोन दात आहे की जुळलेल्या दातांचा आहे, अशा पाचही कॅटेगरीजमध्ये या बैलांची नोंदणी करण्यात येते आहे. त्यानंतर या बैलांसोबतच इथे एक जत्रा भरलेली आहे. आपण हे बघू शकतो की बैल किती प्रमाणात इथे बैल आलेले आहेत. या संपूर्ण भागामध्ये या स्पर्धेत भाग घेण्यासाठी आपण बघू शकतो की खूप डांगी आणि खिल्लार जातीचे अनेक बैल इथे आलेले आहेत या स्पर्धेत भाग घेण्यासाठी. त्यांचे चाऱ्याची व्यवस्था इथे करण्यात आली आहे, त्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. खूप बैल त्यांना सावली मिळावी यासाठी त्यांच्या टेंट बांधलेले आहे. मालकांनी त्यांच्या बैलांच्या संगोपनासाठी संपूर्ण तयारी केलेली आहे. त्यानंतर आपण बघू शकतो या पूर्ण इगतपुरी ghoti या खंबाळे गावामध्ये या top breed स्पर्धेनिमित्त एक जत्रा भरलेली आहे. इथं जसं जत्रेमध्ये सजवणुकीचे प्रकार असतात तशा बैलांच्या सजवणुकीसाठी इथे वेगवेगळे झूल आणि बैलांना सजवण्यासाठीचे वेगवेगळे ऑर्नामेंट्स काय म्हणतात आपण ते सगळ्या कलाकृती इथे उपलब्ध आहे. तिथे बैल इथनं घेऊन आपले बैल सजवत आहेत. शिवाय ऊन असल्यामुळे, खूप तापत असल्यामुळे इथं रसवंतीची पण सोय करण्यात आलेली आहे. रसवंती इथे लावण्यात आलेली आहे. या गावातले सर्व शेतकरी बांधव खूप उत्साही आहे. त्यांनी इथल्या इतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा राहण्याची खाण्याची व्यवस्था व्हावी यासाठी खाण्यासाठी पिण्यासाठी खूप ऊन आहे, त्यामुळे रसवंती आहे, हॉटेल आहे. अशा प्रकारे एकूणच top breed स्पर्धेचा मूड जो आहे तो top breed स्पर्धेसाठी पूर्णपणे एक जत्रेचं स्वरूप आलेलं आहे Bharat4indiaच्या या प्रदर्शना या स्पर्धेमुळे. आणि यासाठी या स्पर्धेसाठी सहभागी होण्यासाठी इथं खूप लोक आलेले आहे. अशीच गर्दी आपल्याला संध्याकाळी सुद्धा बघायला मिळणार आहे. संध्याकाळी जागर पाण्याचा हा व्हिडिओपट बघण्यासाठी अनेक शेतकरी इथे उपस्थित राहणार आहेत. आणि या स्पर्धेचं हे 2 दिवस स्पर्धा होणार आहे. या 2 दिवसात स्पर्धेचे काय काय वैशिष्ट्य असणार, काय काय स्वरूप असणार हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह aparna deshpande, Bharat4india, Ghoti, Igatpuri.